विषयात सशाची गोष्ट सांगणार आहे. एक भलं मोठं जंगल असतं. त्या जंगलाचा राजा असतो सिंह. सिंह आता खूप म्हातारा झालेला असतो. त्यामुळे त्याने नंबर लावले असतात. ह्या दिवशी ह्या प्राण्यात माझ्यापाशी शिकारीला यायचं असं त्यानं सांगूनच ठेवलं असतं. असं काही दिवस जातात. मग येतो सशाच्या आईचा नंबर. ससा विचार करतो, जर का आई गेली तर माझं काय व्हायचं, मी कसं जगणार? म्हणून तो म्हणतो, आई तू न- नको जाऊस, मी स्वतः जातो सिंहाकडे आणि सिंहाची फजिती करून येतो. मग आई म्हणते, बरं ठीक आहे, बघू. मग तो जाता जाता जाताना सिंहाकडे त्याला एक हत्ती भेटतो. तो खुशीत चालला असतो. हत्ती विचारतो, काय ससा भाऊ, कुठे चाललाय? ससा म्हणतो, मी आहे ससा, दिसतो जरी एवढू एवढूसा, अ, सिंहाला रडवेल तसा तसा. सिंहाला रडवायचा आलास? बरं ठीक आहे. मग ससा म्हणतो त्या हत्ती हत्ती दादांना, तुम्ही या हा विहिरीच्या तिथं मजा बघायला सिंहाची, असं जे कोण भेटेल त्याला सांगत सुटत असतं. मग तो थोड्या वेळात सिंहाच्या गुहेवर. सिंह म्हणतो, काय आज का उशीर झाला? मी उ- उशीर का झाला? तो ससा म्हणतो, हो आपल्या जंगलात वेगळा सिंह आलाय. तो म्हणतोय मीच या जंगलाचा राजा, माझ्यावर शक्तिशाली कोणच नाही. सिंह रागात येऊन म्हणतो, चल दाखव चल मला, कुठं आहे तो दुसरा सिंह? मग सिंह जातो. सिंह आणि ससा विहिरीपाशी जातो. सिंह रागाच्या भरात विसरून जातो की त्याला तिथे विहिरीत आपलंच प्रतिबिंब दिसत असते ते. सिंह म्हणतो, ए चल, भीतोस का मला? ये बाहेर बघूया, अ, कुस्तीला माझ्यासोबत. आत नाही तसाच आवाज येतो. सिंह म्हणतो, ह्यो भ्यालाय वाटतं मला, मीच जातो आता आणि ह्याला ठार करून येतो. मग सिंह आत उडी मारतो. तर तो विचारतो, कुठं आहे रे, कुठे आहे सिंह दुसरा? ससा म्हणतो, अहो मी आहे, मी आहे ससा, दिसतो जरी एवढूसा, तुम्हाला रडवलं कसं? अ, तर सगळे प्राणी म्हणतात, वा वा सस्या, खूप छान छान केलंस. तात्पर्य, अ, शक्तीपेक्षा नेहमी युक्तीच महत्त्वाची ठरते. धन्यवाद.